नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मतदार दिन या विषयावर अतिशय सुंदर व अप्रतिम असे मराठी घोषवाक्य. चला तर मग पाहूया. मतदार दिन. वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. वाढवू तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान. सोडा सर्व काम, चला करूया मतदान. सोडा सर्व काम, चला करूया मतदान. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. वृद्ध असो की जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. वृद्ध असो की जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. आपले मत आपले भविष्य, आपले मत आपले भविष्य. 18 वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. 18 वर्षाचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. आपल्या अमूल्य मताचे दान आहे लोकशाहीची शान. लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे. लोकशाहीचा सुदिन आहे, आज मतदानाचा दिन आहे. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. जनामनाचा पुकार, मतदान आपला अधिकार. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.